मुर्तीजापुर शहरात काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे वाढला रोगराईचा धोका. नाल्यांमधील कचरा मागील कित्येक दिवसांपासून कुजत असून शहरात काही ठिकाणी दुर्गंध पसरली आहे. साफसफाई न झाल्याने शहरातील काही भागात आता आजारपणाला निमंत्रण मिळत आहे. काही दिवसांपूर्वी डेंग्यूच्या साथीने शहराला विळखा घातला होता. त्यात आता इतर आजारांचा धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाल्यांची साफसफाई व्हावी याची मागणी वेळोवेळी नागरिकांकडून केली जाते, पण त्याचा काहीच उपयोग न झाल्याने परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. याबाबत तातडीने कारवाई करण्याची गरज असून काम न करता नालेसफाईचा धंदा फक्त बिले उचलण्यासाठीच का? नालेसफाईवर कोट्यावधीचा खर्च मूर्तिजापूर नगर परिषद करते, पण सफाई कुठेच दिसत नाही. रोगराईचा धोका वाढत असताना मूर्तिजापूर नगर परिषद प्रशासन आता काय नागरिकांचे जीव घेणार का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहे. काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे मूर्तिजापूर शहर अस्वच्छ झाल्याचे चित्र दिसत आहे. यावर आजपर्यंत कोणत्याच अधिकारी वर्गाचं व लोकप्रतिनिधी यांचे लक्ष गेले नाही, कारण सकाळीच या भ्रष्टाचाराला सुरुवात होते. सफाई कर्मचारी येऊन आपली हजेरी बुकवर सही करतात व त्यांच्या वरिष्ठ अधिकारी यांना काही पैशांची लाच देऊन कोणी लग्नकार्यासाठी तर कोणी वैयक्तिक कामानिमित्त बाहेरगावी जातात. वर्षानुवर्षे काही स्वच्छता विभागाचे अधिकारी याच पदावर कार्यरत आहे आणि ही शृंखला वर्षानुवर्षे अशीच चालत आहे. या लाचखोर अधिकाऱ्यांची कमाई कमीत कमी 2000 रुपये रोजची आहे. पगारपेक्षा यांची वरची कमाई जास्त असल्याची चर्चा मूर्तिजापूर नगर परिषदमध्ये रंगली आहे. अशी माहिती नाव न घेण्याच्या अटीवरून एका स्वच्छता कर्मचाऱ्याने सरकार माझाला दिली आहे. जर एखादा कर्मचारी सही करून हजेरी लावून वैयक्तिक कामानिमित्त बाहेर गेला आणि तिथे काही अनिष्ट घडले तर याला जबाबदार कोण? या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे कधीतरी वरिष्ठ अधिकाऱ्यांना या समस्येला भविष्यात अंगलट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासनाचा पूर्ण पगार घेऊन शहरातील स्वच्छता कर्मचारी आपले वैयक्तिक काम करीत आहे. याकडे नगरपरिषदेचा वरिष्ठ अधिकाऱ्यांना लक्ष देणे गरजेचे आहे. अशा थोड्याशा भ्रष्टाचारमुळे शहरात स्वच्छता, दुर्गंध, रोगराईची शक्यता नाकारता येत नाही. या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आता कोणती कारवाई करण्यात येते की हा भ्रष्टाचार बंद होईल, शहरातील स्वच्छता सुव्यवस्थित पद्धतीने होणार, यावर नागरिकांचे लक्ष लागले आहे.